चला बस आली आज टायमिंगमध्ये आहे.
मी वर जायचं नाही गाडी.
कर्जुवे संगमेश्वर.
नका.
जबरदस्त, इथे फोटो काढायला काय भारी वाटेल. पॉईंट आहे, पॉईंट एकदम. ही अशी जेवणाची खोली मस्त वाटते, सेपरेट. धूर पण जातोय मस्त खिडकीतून बाहेर, उजेड पण इकडे हवा तसा. या नाश्ता करायला. मुंगूस मला बघून पळतोय बाबा कसला. हा बघा दिसला, इथे इथे इथे. जबरदस्त वाटतो इकडे आल्यावरती. थोडं ऊन आहे. दुपारचे किती वाजलेत काय माहिती नाही, घड्याळ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थोडी घाई झाली, जाऊन आहे ना साडेनऊची सॉरी नऊची गाडी पकडायची आहे, जी आज लवकर येणार आहे. तर त्यासाठी थोडं साडेआठ वाजताच निघालो आहे. मला जायचं आहे बाजूच्या डिंगणी गावामध्ये, जरा काम आहे, ताईकडे पण जायचं आहे आणि जरा लवकर त्यात झालं तर फुनगुसला पण जाऊन यायचं आहे. फुनगुसला जरा तिकडे जरा काम आहे, तर जाऊन येऊया. सकाळचं धुकं बघताय, हे बघा रोडवरती कसलं धुकं आलेलं आहे जबरदस्त. आणि समोरचं काय डोंगर वगैरे काहीच दिसत नाही एवढं. आणि थोडं पळत पळत जायचं आहे, कारण घाई करायची आहे. आज रविवार असल्या कारणाने गाडी थोडी लवकर येणार. आपली नऊची गाडी जी संगमेश्वरला जाते, पुढून कर्जुवेतून येते, रिटर्न होऊन तिला जायचं आहे. चला, हे बघा आज नऊच्या एस टीला कोण नाही, बस स्टॉप जवळ आलेला आहे,
मला बा झोप लागत नाही रातभर.
एकटीच आहे काकू.
अंगाला नुसता डोम उठतो.
डॉक्टरकडे चालले ना. बस स्टॉपवरती कोण नाही, आम्ही आज दोघंच आहे. आणि रिटर्न येण्यासाठी आहे ना बाराची गाडी आहे. आता वाजलेले आहेत, आता नऊ वाजते, नऊ नऊ वाजता हिने गेलं, दहा मिनटात पोचू, जास्त नाही. दहा मिनटात पोचला की वरती जायपर्यंत जरा टाईम जाईल, अर्धा तास तरी जाईल, वरती चढावं लागणार आहे जड. आणि त्यानंतर मग बाराच्या गाडीला रिटर्न यायचे. तीच एक गाडी आहे रिटर्न, नाही तर मग भरपूर लेट गाड्या आहेत. असं टायमिंग टायमिंगला गाड्या आहेत. तर जाऊया मस्त. सकाळचं पक्ष्यांचा किलबिलाट बघा, जबरदस्त.
कोण सांगते गाडीवर यायला? लवकर आली गाडी.
चला बस आली आज टायमिंगमध्ये आहे.
मी वर जायचं नाही गाडी.
कर्जुवे संगमेश्वर.
नका. ए, कुठे जाते? का गं? डबा नाही येत आहे.
तू कुठे गेला होतास?
चला चला.
हे बघा बागवानी कोंड, डिंगणी बागवानी कोंडमध्ये आलेला. हो हो, नजारा एक नंबर आहे बाहेरचा. गाडी गेली फुनगुसला, उतरलोय आपण इथे. हे बघा रत्नागिरी, गणपतीपुळे, संगमेश्वर, फुनगुस. या साईडला फुनगुस आहे. काळोख झाला काय? हे बघा इकडे रत्नागिरीला जातात गाड्या इकडून. इथे जरा दुकान आहेत, काहीतरी घेऊ जरा. बस बघा फुनगुस फिरून आली. आपण दुकानात सामान घेईपर्यंत फिरून आली. ह्या साईडने आली जाऊन. आता चालली संगमेश्वरला. चला आपल्याला हा डोंगर चढायचा आहे. मागे एकदा मी आलो होतो ना लास्ट टाइम, त्या टायमिंगला इकडून गेलो होतो वरती चढत. तर ते तेव्हा दुपारची वेळ होती, काहीतरी पूजेला वगैरे चाललो होतो मी या साईडला. चला जाऊया जरा वरती चढायला तरी पंधरा ते वीस मिनटं तरी लागतील आणि तेवढा दम पण लागतो. हे बघा अशी पाकाडी वर जायला, अशी पाकाडी चढत चढत जायचे वरती. आगरवाडीत जायचे, तिथून शॉर्टकट आहे वरती. तसा रोड जातो वरून, जर बाईक वगैरे असेल तर त्या साईडने जातो, नाहीतर मग बसने आलो की इथे उतरायचं आणि चालत जायचं वरती. चला चढूया वरती. हे बघा एकदम टॉप व्ह्यूवरती आलो आहे, एकदम टॉप आहे. हे बघा इथून खालतून उतरलो आपण बसने आणि वरती आलो. तोच तो ब्रिज आहे फुनगुसचा, जो आता गणपतीपुळे वगैरे इकडे जाण्यासाठी ना हा शॉर्टकट झालेला आहे डिंगणी गावातून. तिथे आपल्याला दोन ब्रिज दिसत आहेत, एक पाण्यात ब्रिज दिसतोय आणि एक वरतून. मस्त जबरदस्त असा नजारा आहे. धुक्यात हरवलेले सह्याद्री. हे बघा पुढपर्यंत पूर्ण धुकं आहे आणि इकडे सूर्यदेव पण आलेले आहेत. आणि मस्त आपण एकदम टॉप व्ह्यूवरती आलेला आहे. जबरदस्त. इथे फोटो काढायला काय भारी वाटेल. पॉईंट आहे, पॉईंट एकदम फोटोशूटसाठी जबरदस्त असा मस्त. एवढा चढत चढत वरती आलो आहे. जरा अजून वरती चढायचं आहे. असा डोंगर आहे अजून, अजून ह्याच्या ह्याच्या पलीकडे पण आहे. जाऊया लवकर, कारण आपल्याला बाराची गाडी भेटली पाहिजे. त्याच्या आधी यावं लागणार आहे मला, कारण आपल्याला तिकडे फुनगुसला पण जायचं आहे. फुनगुसला पण थोडं काम आहे. इकडून ताईकडून पटापट आटपू आणि तिकडे जाऊ. परत हा डोंगर खाली उतरत उतरत यायचे. आणि त्या ब्रिजवरून आहे ना जबरदस्त नजारा वाटतो. मी नक्की शूट करेल तिथे गेल्यावरती. चला हा बघ काष्टेवाडीतून वरती रोड येतो ना, तो आता मस्त केला आहे. आता अगोदर इकडे सगळे खडक खडक होते, आम्ही बाईक वगैरे घेऊन जायचो ना इकडून, तर मोठे मोठे दगडमध्ये यायचे. मस्त कॉन्क्रीटचा रस्ता केला आहे, कॉन्क्रीट सॉरी डांबरीकरण, डांबरीकरण झालेलं आहे मस्त एकदम. आणि हा असा वरती जाऊन पोचतो.
हा रोड गेला इकडे आगरवाडी खाडेवाडी, खालच्या संगमेश्वरला जातो इकडून. आणि हा वरती चालकेवाडी वगैरे गुरवाडी इकडून जातो, असुरड्यात वगैरे जातो इकडून वरून रोड. इथून खालून आलो आपण. चला जाऊया. इथे छोटंसं काय बस स्टॉप वगैरे बांधलं वाटतं, काम झालेलं आहे, कलर मारायचा बाकी आहे फक्त. चला जाऊया. फायनली येऊन पोचलो आहे ताईकडे. आणि इथे ह्या फणसावरती कोवऱ्या धरल्या आहेत, कुठं कुठं आहेत. सुरुवात झाली आताशी. हे बघा बारीक आहेत अजून, अजून धरतील, बऱ्याच धरतील. कापा आहे की बारका आहे काय माहिती नाही. बघा जवळजवळ एकदम. आणि इकडे सुपारी आहेत, सुपारी पण धरले, काढली नाही वाटतं सुपाऱ्या. हे बघा इथे आहे एक पोय. असं इकडे मस्त, इकडे ओपन आहे एकदम स्पेस, जबरदस्त वाटतो इथला नजारा. आणि हे आमच्या ताईचं घर आगरवाडीतलं. हे बघा मस्त. सकाळ सकाळी न्याहारी करायला पोळी. मला सुकट पाय खायचं होतं.
कुठं आहे काय माहित नाही, भाजून देत असतं तर.
नाही आता नको, बस झाली बस झाली, घेतो मी नंतर. अंड्याची पोळी आणि भाकरी मस्त गरम गरम चुलीवरच्या भाकऱ्या भाजून दिला नाही. ही अशी जेवणाची खोली मस्त वाटते सेपरेट. धूर पण जातोय मस्त खिडकीतून बाहेर, उजेड पण इकडे हवा तसा. या नाश्ता करायला. चला नाश्ता वगैरे झाला. चल कुठे गेले भाऊजी? चला
हा या जा सावकाश.
जातो बघतो, नाही तर कोण ना कोणतरी तिकडे बाईकवरून जाताना भेटतात.
हा मग जा. मच्छी आहे त्यांनी तर भेटेल.
भेटेल.
बघ भेटली तर फुनगुसला मच्छी, नाही तर काय राहा.
चल बाय बाय. चला
माहिती आहे नाही सरळ असा.
असं इथून ना सरळ आहे वाड. हे ते वाडा आहे ताईचा, नाही जुना वाडा आहे. चल हे पहिलं जुनं घर होतं.
घ्यायचंय भाजी नाही ना करायचंय, भाजी बिजी नाही ना घ्यायचंय.
आ बघतो काहीतरी घ्यायला लागेल आता, आलोय तो.
काल नाही आणला ना काय?
काल आणला नाही, बघतो तरी पण. इकडून दुसरी एक वाट आहे जायला. चला जे काम होतं ना ते घेतलंय, पिशवीत आहे. चला जाऊया. माणसं कौलं तोडायला लागले, शेतीची कामं चालू झाली. इथून आहे गुरववाडी, तीन किलोमीटर. काय कौल तोडताय?
हे बघा इथे आगरवाडी पेजेवाडी स्टॉप, आगरवाडी पेजे स्टॉप. इकडे पेजे पेजे वगैरे आहे तिकडे. ही घरं आहेत पूर्ण आगरवाडीतली. इकडे पेज्यांची घरं ह्या साईडला आहेत वाटतं. इथे स्टॉप आहे आणि ही सगळी घरं तिकडे. खोपटी बघा लाकडाने भरून ठेवलेली आहे. जबरदस्त असा नजारा, शांत रोडला शांतता एकदम. आणि पुढे रोडवरती बघा कोण दिसतोय, मुंगूस मला बघून पळतोय बघा कसला. हा बघा दिसला इथे इथे इथे, हा बघा इथे मला बघून पळतोय. हा बघा पुढे गेलो की अजून पुढे पुढे जातोय, पळतोय बघा कसला. थांबला, परत गेला. मुंगूस आलाय, हा रस्त्यानेच चाललाय सरळ. फुनगुसच्या ब्रिजवरती आलेलो आहे. हे बघा ह्या साईडला हे फुनगुस आहे आणि हा असा जबरदस्त खाडीवरचा बांधलेला हा पूल आपल्या गणपतीपुळे वगैरे जाण्यासाठी आहे ना, एकदम शॉर्टकट आहे या साईडनी. हे बघा जबरदस्त असा नजारा वाटतो इथला, एक नंबर. हे बघा आपल्याला जरा फुनगुसला जायचं आहे, फुनगुसला जाऊन जरा चिकन वगैरे घ्यायचं आहे आज, जरा काहीतरी खाडणी वडणी. एकदम टॉप व्ह्यू आहे, टॉप जबरदस्त वाटतं इकडे आल्यावरती. थोडं ऊन आहे, दुपारचे किती वाजलेत काय माहिती नाही, घड्याळ घड्याळ नाही तर काय वाटत नाही एवढं. मस्त वाटतं यार इकडून. हा इकडे डिंगणी गाव पूर्ण वरती, आणि इकडे आलात की फुनगुस, आणि त्या साईडला आमचं गाव आहे पिरंदवणे. जबरदस्त नजारा. फुनगुसला आलोय आणि हे बघा इथे आपली गाडी टर्न मारते आणि ते मंगळवारचा इथे मार्केट भरतो, थोडा नॉर्मली मार्केट असतो. आणि इकडे आहे रिक्षा स्टँड. अच्छा इथे दुकानात आलो, जरा खोबरं वगैरे घ्यायचं आहे आपल्याला, तर चिकन वगैरे घेतो, जरा मसाला वगैरे लागणार आहे त्यासाठी. इकडे समोर पण एक दुकान आहे असं, हे वरती कोंड्यात गेला. इकडे जाकादेवी गणपतीपुळ्याला इकडून जायला शॉर्टकट आहे वरती.
ब्लॉग वगैरे करतो काय?
होय इथेच फुनगुसला आहे ना आपल्या दशरथाचं शॉप आहे इथे, चिकन शॉप. चिकन घ्यायला आलो इथे. हे बघा, घेवडे चिकन सेंटर, दशरथ दादा आहे तिकडे. हो आपलं घेऊन झालेलं आहे, डबा पण आहे इकडे आणि मसाले वगैरे लागणार आहेत. अच्छा हे बांधलं ना पाव, हां कोणत्या ह्याच्यामध्ये?
याला पिशवी देतो, त्याच्यात कोंबडी टाक.
आणि आपल्याला अख्खी कोंबडी घ्यायची आहे, पोरं गेल्यावरती कापतील तिकडे.
नाही ना, ह्याच्यात नाही ना.
त्याच्यात ही एक पुडी डबा असतो. किती दिवस आहेस?
आहे दोन तीन दिवस अजून,
इथल्या नमाला एक तारखेला बुधवारी जातोय.
तेव्हा नाही. हा चालू आहे बुधवारी. हे बघा, इकडे तयारी चालू आहे जोरात. अच्छा नमन कुठे होणार आहे?
ते
इकडे खालती. अच्छा इथे होणार आहे, जागा भरपूर आहे आणि चढ असल्यामुळे मस्त दिसेल सगळ्यांना.
यंदा चेंज केली ही जागा, यंदाच केली.
पुढे छत बांधलाय ना तिथे नमन होणार आहे. अच्छा ह्या टायमिंगला कुठचं आहे नमन?
देवरूप ओझरप गुरवडे, ओझरप गुरवडे.
ओझर बरोबर. अच्छा ते कोल्हेवाडीचं पण नमन आहे ना तिकडे, ते फेमस आहे ते.
हो, कोलेवाडीचं पण आहे. देवरुखात ते दोन तीन नंबर आहेत.
हां
दुसरं वाघजाईवाल्यांचं आहे.
इकडे नमन होतं. चला इथे आपल्याला वडापाव पार्सल घ्यायचेत. आपलं फुनगुसमध्ये इथे वडापावचं छोटंसं स्टॉल आहे इथे, मस्त बसून खायला. हे बघा इथे बाजूला स्टँड आहे, रिक्षा स्टँडच्याच इथे बाजूलाच आहे जस्ट. सो वडापाव जवळ दोन वेगळे आहेत ना. चला आणि हे कोंबडी वगैरे वडापाव घेऊ ना. चला जाऊया. नाही आपल्याला आता बाईकने जायचं आहे, नशीब. आता मला बाराच्या गाडीपर्यंत थांबायला लागलं असतं. आपला सुभाष घेवडे आहे ना, त्याची बहीण जात होते, मला ब्रिजवरतीच भेटले, आवाज दिला, आपल्याकडे वाडीतच चाललेत, तर मग गाडीवरूनच जाऊ. चला इथे काढ त्याला बाहेर.
हा हा हा.
आमच्या घरी नवीन पाहुणा आलेला आहे. ठेव खालती ठेव. ये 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 ये
जा जा.
इकडे,
आधी तिकडे मग काढ फोटो.
तिथे तिथे काय कर, नाक घास त्याचं, मग जाणार नाही आपल्या इथून.
सगळं घरात गेल्यावर.
उंबरठ्याला नाक घासायचं.
रागावर पुन्हा.
हम्म, मग जाणार नाही आता. चला फायनली घरी आलो आहे आणि बाराच्या गाडीपर्यंत थांबलो असतो ना, अजून वेळ गेला असता आपल्याला. तर सुभाषची बहीण भेटली, ती पण आता इकडे येत होती आई वडिलांना बघण्या बघण्यासाठी. तर ती नशीब बघितलं ना, ती गाडी थांबवला, मग त्याच गाडीने आलो इकडे. जरा लवकर आलो आता घरी. तर चला आता कोंबडं वगैरे आणलं आहे, तर ते आता बघू संध्याकाळी काही ना काहीतरी प्लॅनिंग होईल पोरांचा, बघू रेसिपीची व्हिडिओ होईल, काही ना काहीतरी भाजू वगैरे आम्ही कुठे बाहेर वगैरे जाऊन. तर चला हा एकंदरीत व्हिडिओ आता मी इथे एंड करतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.